इरादे लाख बनते और टूट जाते, शिरडी वही आते जिन्हें साई बाबा बुलाते.
बोलो साई बाबा की.
जय.
लाड लाड करून मला नेलाय शिर्डीला, साईनी नेलाय शिर्डीला. लाड लाड करून मला.
प्रत्येकाने एक वर्ष तरी का होईना एक पायी वारीचा आनंद तुम्ही घ्या. तो सुख काय आहे ते तुम्ही पण त्याचा अनुभव घ्या.
ओम साईराम, ओम साईराम. काय टाइम काय झाला? चार वाजून चव्वेचाळीस मिनटं झालेत. आणि इथे बघा पालखी काकड आरतीची तयारी चालू आहे. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम माऊली. हो, आणि प्रत्येक जण सर्वांना साई भक्तांना ओम साईराम म्हणून हाक मारत असतात. आणि पालखीमध्ये वरती पंचमुखी हनुमान पण आहे. पनवेलमध्ये जात आहे ना, पंचमुखी हनुमंतांचा प्राचीन मंदिर आहे तिकडे. आणि आता तुम्ही थोडेच टाइम आधी सिटी वाजवताना बघितली. सर्व ओम साईराम साईराम भक्त जे झोपलेत त्यांना उठवण्यासाठी तो एक अलार्म होता. आता हळूहळू सर्वजण उठतील. <laughs> हालत खराब आहे माझीच, जाम गार आहे. आज नु नुकताच आंघोळ करून आलोय. आता आता तुम्ही विचार कराल एवढी मंडळी आहेत तर हे आंघोळ वगैरे आपली रुटीन वगैरे कुठे करतात ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला. ओम साईराम, ओम साईराम, हा साईराम साईराम. हा, तर सर्व साई भक्त माऊली उठलेत आणि बरोबर आपण जिथे झोपतो त्या समोरच ट्रक वगैरे आहेत आणि त्याच्या मागेच बघा अशी शेगडी, काय बोलतात त्याला, चूल पेटवलेली आहे आणि त्याच्यावरतीच पाणी गरम केलं जातंय. बघा कमीत कमी शंभर ते दीडशे आपले साई भक्त आहेत. हा, आता सर्वांना आपण पाणी कसा गरम करणार, तर हे बघा अशी अरेंजमेंट केली जाते आणि सर्व साई माऊली आंघोळ करून काकड आरतीला जात असतात सुरुवातीला. हो, साईराम साईराम साईराम. कितवा दिवस आज?
चौथा दिवस आज.
पाचवा, पाचवा दिवस आहे आज बघा. हो, आणि रोज सकाळी रोज सकाळी अशीच व्यवस्था असते ना तुमची? राहुल माऊली आहे तिकडे, काय बोलताय?
तरी सगळ्या साई भक्तांना आमच्या इथे गरम पाण्याची सोय ही कम्प्लिटली होते.
हा, सर्वांना गरम पाण्याशिवाय आंघोळ करून देत नाही बघा. जे कोणी आपले आचारी आहेत आणि जे कोण कारसेवक आहेत ते सर्व ही व्यवस्था करत असतात. हा, आणि हळूहळू आता सर्व जेवढे आपले साई माऊली आहेत ते सर्व येतील, आंघोळ करतील आणि काकड आरतीची तयारी करतील. आणि आपल्या रुटीनसाठी हॉटेल ग्रँड परिवार आहे, त्यांनी आपली व्यवस्था केलेली आहे. कम्प्लिटली जेवढे तास आपण इथे उभे आहोत तेवढे तिथपर्यंत टॉयलेट त्यांनी उघडा ठेवलेला आहे. समोरच हॉटेल दिसतं ना, त्या हॉटेलमध्ये अशी अरेंजमेंट होत असते. नाही झाली तर साई माऊली कोणाला आणि कोणाला रूपामध्ये पाठवत आपली व्यवस्था करत असतं ते बघा. हा, खूप सुंदर सुंदर अनुभव येतात जर तुम्ही येताय पालखीला चालत. हां, खूप सुंदर अनुभव येतात तुम्हाला. हे बघा आता हळूहळू सर्वजण आंघोळ करतील आणि त्याच्यानंतर आपण काकड आरती करताना भेटूया.
ओम साईराम. झाली झोप? हा, भरपूर थंडी असेल ना? हा,
हा, खूप त्यांना तर थंडी लई राहते.
खूप थंडी आहे. पण बघा, साई माऊली, साईसाठी, साईच्या दर्शनासाठी आपण हे सर्व करत असतोय आणि पदयात्रा म्हणून आपण शिर्डीला जात असतोय. बघा, हम्म, आता हळूहळू उठतील सर्व. सहा वाजतील ना काकड आरतीला? हां, अच्छा, सहा वाजता निघणार आपण इकडनं, त्याच्या आधी काकड आरती करून निघणार ना? हां, तोपर्यंत मस्त थंडीमध्ये गरम गरम चहाची व्यवस्था केलेली आहे. आता आपण चहा प्यायला जाऊया. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. हां, चहा आहे ना? हां, तर गरम गरम चहाची व्यवस्था आहे आणि सोबत गुड्डे.
चला, काकड आरती वगैरे झालेली आहे. आता सर्व साई भक्त साईबाबांचं दर्शन घेतील आणि पदयात्रेला सुरू आणि प्रस्थान करतील. हे बघा, ओम साईराम, ओम साईराम. सर्वजण आपल्या आपल्या पॅकिंगमध्ये बिझी आहेत. जेवढे काही ट्रक आहेत आपल्यासोबत त्याच्यामध्ये सर्व लगेज, त्यांच्या ज्या बॅगेज आहेत त्या सर्व टाकतील आणि सुरुवात करतील. आज किती किलोमीटरचा पल्ला आहे ते पण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. कुठे थांबणार आहे, कुठे नाश्ता करणार आहे, जेवण करणार आहे ते सर्व सांगतोय बघा. ओम साईराम, ओम साईराम, साईराम साईराम. चला चला, ओम साईराम. बोला श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. चला आता पालखी घेतली तर जाऊया आपण, सुरुवात करूया पदयात्रेला. साई बाबा की जय. ओम साईराम, ओम साईराम. आता पालखी निघाली, पदयात्रेत सर्व लाईनमध्ये उभे आहेत. आता पहिला झेंडा दाखवतो तुम्हाला आणि पहिल्या झेंड्याच्या पुढं कोणी नाही जाणार, सर्व पहिल्या झेंड्याला फॉलो करत जाणार. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. बरोबर सव्वा सहा झालेत. तर निखिल वाघमारे साईराम पहिल्या झेंड्यावरती आहेत. आता किती टाइम चालणार आपण आज सकाळी सकाळी नाश्त्यापर्यंत?
त्याला नऊ वाजेपर्यंत चालणार आम्ही. दहा वाजे दहा किलोमीटरचा प्रवास आहे.
महाराज की जय, जय जय. ओम साईराम, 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 साईराम, ओम साईराम, साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
जय जय साई. अरे ओम साई श्री साई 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 जय जय साई. अरे ओम.
तर सकाळीचे साडेसात वाजलेत आणि ते प्रशांत तांबे रसायनी गाववरनं ना, हा रसायनीवरनं दिसतात तुम्हाला. ओम साईराम. हो, तर आजच्या दिवसाबद्दल काय सांगणार? आज काय काय करणार आहोत, कुठे मुक्काम करणार आहोत, नाश्ता कुठं होणार आहे, प्रवास कसा असणार आहे आपला?
सकाळी आम्ही पालखीचं प्रस्थान सकाळी सहा वाजता घोटीवरनं झालेलं आहे. आता घोटीपासून आम्ही एक आठ नऊ किलोमीटर अंतरावरती नाश्त्यासाठी थांबलेलो आहोत. इथून परत एक अर्धा तास एक तास आराम केल्यानंतर आम्ही परत पुढे बारा वाजताच्या आरतीसाठी पुढे मार्गावर प्रस्थान करणार आहोत. त्यानंतर दुपारचं तिकडे जेवण होईल, एक चार साडेचारपर्यंत आराम होईल. आरती भजन हे सगळं पालखीमध्ये चालू असतं. एक आनंद वेगळा असतो पालखीमधला. आणि मी तर या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना भाविकांना सांगेन का भक्तांना असं सांगेन का तुम्ही प्रत्येकाने एक वर्ष तरी का होईना पण एक पायीवारीचा आनंद तुम्ही घ्या. तो सुख काय आहे ते तुम्ही पण त्याचा अनुभव घ्या. प्रत्येकाला असं सांगणं माझं एक तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आहे. व्यतिरिक्त अठरा वर्ष झालेत मला स्वतः या पालखीमध्ये. याच्या अगोदर मी सहा वर्ष ठाण्यामधनं पालखीला होतो आणि तेरा वर्ष आता कंटिन्युअसली आमच्या मंडळातली पालखी जी चालू केलेली आहे या पालखीमध्ये पण मी आहे. पण एक अध्यक्षांचं पण आयोजन आणि त्यांना सगळ्यांचं सहकार्य पण चांगलं आहे, कमिटीचं म्हणा किंवा बाकीच्या पदाधिकाऱ्यांचं पण त्यांना सहकार्य चांगलं आहे.
नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला.
एकच ध्यास तुझाच वास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया मायेने चालत पायी. एकच ध्यास तुझाच वास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया मायेने चालत पायी. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला.
ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. तर मंडळी आठ वाजून गेलोय आणि कंटिन्यू आपण चालत आलोय आणि आपल्यासोबत इथे साईप्रसाद आहे. साईप्रसाद, ओम साईराम.
ओम साईराम माऊली, ओम साईराम.
हो, ओम साईराम. तर किती वर्ष झाली तुम्ही पदयात्रा करताय शिर्डीपर्यंत?
आम्ही शिर्डीतला पदयात्रा सोळा वर्ष करतोय.
हां
म्हणजे तेरा वर्ष नवीन पनवेल ते शिर्डी ही पदयात्रा झाली, श्री साई पालखी सोहळा मंडळ आमचं.
हां हां
आणि त्याच्या अगोदर तीन वर्ष ठाण्यामधनं वर्तकनगर साई मंदिर आहे, तिथून आम्ही तीन वर्ष जायचो.
हां. म्हणजे सोळा वर्ष झाली तुम्ही कंटिन्यू शिर्डीला चालत जाताय, पायी यात्रा करताय.
हो, सोळा वर्ष पायी यात्रा करतोय.
हा, नक्कीच तुम्हाला चांगले चांगले अनुभव येत असतील.
भरपूर चांगले चांगले अनुभव आलेले आहेत.
हो, पण म्हणजे सोळा वर्ष आधी म्हणजे ही ओढ कशी लागली तुम्हाला? कोणाला तुम्ही कोणाशी प्रेरित झाले असे सांगू शकता?
ओढ म्हणजे आणि म्हणजे कसं की आमचे घरामध्ये साई भक्ती रुजलेली आहे.
हां हां, बरोबर.
आमचे आजी आजोबा, आई वडील हे आम्ही पूर्ण फॅमिली आमची साई भक्तीच आहे, साई भक्तच आहे सगळे.
हां हां
आजी आमची पहिले साई मंदिर आहे पनवेलचं, भगवती साई संस्थान, तिथं आरतीला जायची, भजनाला जायची आणि बाबा पण तिथे असायचे.
हां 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 हां
आणि त्यानुसार बाबांची कडनं आमच्याकडे वारसा आला आजीपासून, म्हणजे साई भक्तीचं, आणि आता ते कंटिन्यू पुढे चालूच आहे.
हां हां. सोळा वर्ष झाली मंडळी कंटिन्यू चालत जात आहेत. तर असंच कार्य ठेवा आणि अजून भक्ती वाढू द्या तुमच्या दिंडीमध्ये, अशीच आपण प्रार्थना करू.
हो,
बोला साई बाबा की, श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
जय महाराज की जय.
तर आपल्यासोबत आणखी किशोर माऊली आलेत. ओम साईराम.
ओम साहेब.
हो, आणि तुमचं नाव काय? नीरज माऊली पण आहेत बघा. तर कंटिन्यू कितवा दिवस तुम्ही चालताय आज?
अं, पाचवा दिवस स्टार्ट झालेला आहे आज आमचा.
पाचवा दिवस. म्हणजे पालखीला आपण चाललोय, त्याऐवजी तुम्ही काय करताय? म्हणजे जॉब करताय.
जॉब करतो मी.
मग हे जॉबमध्ये आठ कंटिन्यू आठ दिवस सुट्टी कशी मॅनेज करताय तुम्ही?
पॉसिबल नसतं आठ दिवस सुट्टी, पण अं, मनातून इच्छा असेल तर बाबा आपोआप घडवून घेतात.
हां, बाबा घडवून घेतात ना?
<laughs> हो, गेले सात वर्ष कंटिन्यू मी पालखीला येतोय. हे माझं आठवं वर्ष आहे.
हां
या वर्षी कसं एक दोन महिन्या आधी मा म्हणजे मी न्यूली जॉईनिंग केलं आहे जॉबसाठी, तर मला लगेच सुट्टी भेटणं म्हणजे अवघड होतं.
हां
मी पंधरा दिवसाआधी अप्लाय केलं होतं जॉबसाठी, म्हणजे सुट्टीसाठी सॉरी.
हां
मला तेव्हाच म्हणाले की नाही भेटणार म्हणून सुट्टी, तर मी होप सोडून दिले.
हां
म्हटलं आता सुट्टी नाही, जॉब तर सोडू नाही शकत आहे.
हां
मग मी सुट्टी मग म्हणजे नाही मिळते म्हणून मी होप सोडून दिले. पण शेवटच्या दिवशी जेव्हा आमची पालखी निघाली ना, तर त्याच्या दुसऱ्या म्हणजे दुपारच्या दुपारच्या दिवशी माझे साहेब मला म्हणाले की जा म्हणून.
हां
शेवटी बाबांचेच लिहिला ना, पंधरा दिवस नाही नाही बोलणारा माणूस एका दिवसामध्ये बोलतो मला जा म्हणजे.
हां म्हणजे कुठे ना कुठे त्यांचाही बाबांवरती विश्वास असेल आणि त्या मनात विचार केला असेल की आपले पण आशीर्वाद करून येईल, हा नमस्कार करून येईल.
तर तसे माझे हां विश्वास असेल. बरोबर बरोबर.
आणि तुमचं नाव काय मित्रा?
नीरज नीरज.
हा, तुम्ही कसे मॅनेज करताय?
मी तर आधी इंटरव्ह्यूलाच बोललेलो की मी दरवर्षी जातो पदयात्रेला, तर यावर्षी पण जाणार.
हा हा हा
ते बोलते एवढा दिवस तर नाही देणार आम्ही, पण शेवटीचे चार पाच दिवस मी देऊ शकतो.
हा हा
पण आता लास्ट वीक म्हणजे पदयात्रेचा लास्ट वीक विचारलं, अप्रुव्हल झाला तर सर बोलले तुम्ही जाऊ शकता, अप्रुव्हल दिलं तुम्हाला.
हा. अरे वा, म्हणजे काही करून जर इच्छा असली मनात ना तर साईबाबा बोलवतातच ना, बाबा बोलूनच घेतात तुम्हाला.
हां हां.
इरादे लाख बनते और टूट जाते, शिरडी वही आते जिन्हें साई बाबा बुलाते हैं.
हा, साई जिन्हें साई बाबा बुलाते, बोलो साई बाबा की तर हीच साईंची लीला आहे आणि तोच म्हणजे यांची श्रद्धा आहे, त्याच श्रद्धेने आपण पायी पायी चालत जात असतो बाबांच्या
जय.
लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
दर्शनाला. तर मंडळी, साईंची पालखी आता आलेली आहे, जिथे आपण व्यवस्था केलेली आहे ब्रेकफास्टची आणि कमीत कमी तेरा ते पंधरा किलोमीटरचा प्रवास आपण पार केला आहे. सकाळी सहा वाजता सुरुवात केलेली आणि आता आठ वाजून चाळीस मिनटं झालेत आणि आलोय आपण बघा. आणि नाश्त्यामध्ये काय आहे? उपमा आहे ना हे? उपमा, उपमा दिसतोय तुम्हाला. हे बघा, साई सेवक पुढे येतात आणि त्यांची नाश्त्याची व्यवस्था करत असतात. आणि आज काय बनवलंय तर उपमा बनवलाय बघा, गरम गरम उपमा. जेवढे साई भक्त आहेत जे विश्राम करतात त्यांना सर्वांना आता नाश्ता देणार आहे बघा. स्ट्रेच कसे करतात बघा, पंधरा किलोमीटर तेरा किलोमीटर चालणे एकाच याच्यामध्ये सोपं नाही आहे, म्हणून हे बघा स्ट्रेच करतात. आणि इथे साई भक्त विश्राम करतात, आराम करतात बघा. हा, ओम साईराम, ओम साईराम. तर शाहू माऊली आहेत आपल्यासोबत, इंद्रजित कानू, नमस्कार आणि ओम साईराम. तुला नेहमी पालखीसोबत दिसतेस तू मला. हा, तर तुझी जिम्मेदारी काय असते या सर्वांची?
पालखी पहिल्या दिवसापासून शिर्डीला पोचेपर्यंत मला अध्यक्षांनी एक मान दिला की पालखीची सेवा करत राहायची आणि तू पालखीजवळ राहायचं आणि जे काय पोरं असतील, पुढं असतील, मागं असतील, दोन लोकं पुढं मागं असं घेऊन सगळ्यांना चालायचं आणि पालखी सुखरूप शिर्डीला पोचवायची.
ही जिम्मेदारी मला दिली आहे.
ही जबाबदारी असते तुमची. आणि तुला पण सोळा वर्ष झाले ना?
सोळा वर्ष झाली आपल्या पालखीला, तीन वर्ष ठाण्यावरून सोळा वर्ष झाली.
आपल्या पालखीला तेरा वर्ष आणि तीन वर्ष ठाण्यावरनं. हे बघा, सोळा वर्षापासून जातात आणि आजही एकदम आनंदाने साई भक्तीमध्ये मग्न होताना दिसतात.
सांग एक सांगी इच्छितो, जिथपर्यंत पाय चालणार तिथपर्यंत पाय पायी पालखी वारी करणार म्हणजे करणार.
बोलो साई बाबा की जय.
जय.
ओम साईराम, ओम साईराम. आणि जे जेवढे पदयात्री आहेत चालत आलेत त्यांना बघा साई सेवक सेवा करताना दिसतात बघा. हां हां, असं नाही की प्रत्येक जण चालत जात असतो, पण हे जे पदयात्री आहेत त्यांची सेवा करणारे पण साई भक्त असतात. तेच बघा तुम्हाला सर्वांना साईराम साईराम म्हणत नाश्त्याचा लाभ देताना दिसतात. हां, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. आपल्यासोबत रोशन ठाकूर आहेत, आपल्या पागोटचेच आहेत, उरण पागोटवरनं ना. हां, तर साई सेवक म्हणून काय काय कामं करत असता तुम्ही?
साईसेवक कामं म्हणून पालखीचे पाणी पोचवणं, मध्ये चालताना जर प्रॉब्लेम झाला त्याचं मालिश करणं किंवा त्यांचं बॅगा टाकणं आतमध्ये, बॅगा काढणं आणि काही असू दे, कुठलंही असू, कुठल्याही सेवसेवकाला पाण्याला पा प्रॉब्लेम झाला पायाला, ते मालिश करणं, सगळं करणं हे आमचं कर्तव्य आहे. तालपत्री उचलणं, सगळं म्हणणं ते आमचं काम आहे, ते आम्ही काम करतो.
म्हणजे असं जसं तुम्ही आता सर्वांना नाश्ता दिला तशी सेवा करत करत शिर्डीपर्यंत घेऊन जात असता ना? चालेल चालेल. ओम साईराम, ओम साईराम,
एकच ध्यास तुझाच वास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी.
ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम ओम साईराम, ओम साईराम.
एकच ध्यास तुझाच वास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.